ये न्यूज भी जाएगी.
हे पहा, मांडवगण फरपाट फराटा येथे हा एक अल्पवयीन मुलगा दिसतोय. तरी हा हातात काय राजा आपल्या?
फिनाईल लिक्विड आहे.
मराठी येते बाळा?
मग.
येते ना मराठी? येते ना तुला? हां, घाबरायचं नाही. जे माहिती विचारण ते चांगली सांगायची. हां, तू घरोघरी जातो शे विकायला?
हो.
हां, बरोबर. घरोघरी म्हणजे महिलांशी तुझा संपर्क येतो, लहान असो, मोठे असो, वयस्कर असो, बरोबर?
कोणती वेळ
बरं बाळा, तू आत्ता कुठं उतरलेला आहेस?
नगरला.
नगरला, बरोबर. म्हणजे नगरवरून मांडवगणला आला.
हां.
हां, तुला हे गाव कुणी सांगितलं?
नाही, आम्ही जे गाव सापडले ते करून घेता आम्ही.
हां,
एक गाव आहे, ते गाव आहे, गाव आहे.
बरं, हा करून घेता. म्हणजे तुला हे गावाची माहिती नव्हती. हां, बरं, आपला आधार कार्ड कुठे आहे बाळा?
गाडी दे.
गाडी किती जण आलाय आपण?
पाच जण.
बरं, फोन लावून त्यांना बोलून घे. तुझा मोबाईल नंबर सांग.
माया ब्याण्णव झिरो नऊ.
हा, संपूर्ण सांग ना.
ब्याण्णव झिरो नऊ झिरो पाच सदुसष्ट पंचावन्न.
परत एकदा सांग.
ब्याण्णव झिरो नऊ झिरो पाच सदुसष्ट पंचावन्न.
लागतो ना हा?
मग.
खात्री करणार मी. हा, बरं. यानंतर आता हे जे आपण किट विकतोय हे किती रुपयाला आहे?
हां. हे शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला. किती पीस आहेत त्यात?
चार पीस येते.
चार पीस. बरं, हे कोणत्या कंपनीचं आहे काय का घरगुती बनवलेलं आहे?
क्ले क्लीनचा कंपनीचं आहे.
बरं, तर आमचा त्याच्याशी काही नाही की तुझा रेट किती आहे काय आहे याच्याशी आमचं काही नाही बाळा. फक्त आमच्या गावामध्ये दिवसाढवळ्या महिलांच्या चोऱ्या होतात, अनोळखी लोक येतात आणि त्यावेळेस मात्र आम्हाला शोध मोहिमेला खूप काही अडचण येते.
हां. हां.
त्यामुळं हे एक अनोळखी व्यक्तीची माहिती असावी म्हणून हा एक आमचा एक उपक्रम चालू आहे. म्हणून मी बाळा आपल्याला थांबून माहिती घेतली की मांडवगण फराटा येथे सध्या व्यवसायाच्या माध्यमातून अनेक परप्रांतीय असतील, दुसऱ्या जिल्ह्यातील असतील, यांचा सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे महिलांचे दागिने अथवा मुलींच्या काही घटना घडू नयेत या दृष्टीने काही महिला घरामध्ये, वृद्ध महिला ह्या एकट्या असतात आणि त्यावेळेस मात्र एकट्या असल्यानंतर असे परप्रांतीय मुलं असतील किंवा कुणी असतील, पुरुष असतील, महिला असतील, यांच्या कपाळावरती कुणी लिहिलेलं नाही की हे चोर आहेत किंवा हे सज्जन आहेत. या दृष्टीने घटना घड घटना घडल्यानंतर मात्र प्रशासकीय यंत्रणेला खूप त्रास होतो. सी सी टी व्ही कॅमेरे असूनही हे मात्र ते कॅमेरे अगोदर पाहत असतात. कॅमेऱ्याच्या ठिकाणी हे असे काही उद्योग बरेच काही लोक करणारे करत नसतात. त्यामुळे ही आपला हा उपक्रम सुरू आहे की कोणी अनोळखी व्यक्ती व्यवसायाच्या निमित्ताने असो अथवा काही असो, तो गावामध्ये दिसला की त्याची विचारपूस करणं हे सामाजिकदृष्ट्या आपलं कर्तव्य आहे.
हां.
झालं का तू?
हो.
झालं का?
मग अजून ती चार पाच येतात ना, काय का नाही.
तुम्हाला गेला की चाललं, पैसे बाकी आहेत.
मालक आला की त्यांच्या गाड्या सहित घेऊन उद्या काय होतं आपल्याला हे लोक सापडत नाहीत.
तिकडं पटांगणाला घे, इकडे कॉलनीत पुढं आणलाय त्याला.
हा.
भटकणार रस्त्याने कुठं तिथं काय करता मग.
माझ्या दुकाना पुढे घ्या, तिकडं थांब.
चला चलो ते वही पे
येत आहे ना.
इथं दुकान इकडं कुठं कॉलनीत घेऊन खापच्यात घेऊन त्याचा
खडे आएगी, वही पे आएगे. चल
काय कसं
व्हिडिओ
चलो.
ऐकतोय प्रोडक्शन मला काय काय ना
हे शंभर रुपयाला.
ते नाही पिणार तिथलं.
त्याच्याबद्दल नाही आपलं काय ते, फक्त कसं हे अनोळखी लोक जे येतात ना, समजा आता आड बाजूला ह्यांनी पाच जणांनी उद्योग केला, काय करणार कोण?
हा, नाही काय त्याला तेवढं दुसरं आहे लय गंभीर आहे.
हा मग ते बाकीचं नाही काय आपलं.
घे घे तो मालक इकडं कॉलनीत नाही असं माणसात
कोण आहे मला तुझा?
चल तिथं,
व्हिडिओ घेत जा ना तुम्ही.
कुठे झाडाखाली का?
चल तिथं चल, काय अडचण नाही.
इथं थांब, त्या लिंबा खाली थांब. इथं तुम्ही असं झाडाखाली घ्यायचं व्हिडिओ.
कोण तुझा मालक?
लोक म्हणतात फाट्याल्याने घेतले एक बाग त्या इकडून गेला फाट्याला निघून.
गडबड. हा हा ते होणारच आहे.
हम्म, बरोबर आहे.
तुम्ही तुम्ही मस्त नाही म्हणताय, पण ते कोणी म्हणेन काय नाही फक्त गेलं.
जरा घ्यायचं असं माणसात घ्यायचं व्हिडिओ. लोक मग तुमचं चांगलं आहे, पण लोक काय म्हणतात
हा म्हणता गेलं शंभर दोनशे रुपये चाललं बघायचं काम.
निघाले असं जरा पटांगणात घेत जा तुम्ही.
हा.
काय असं आडबाजू बघ, बसा इथे,
याला निवांत तिथं काय घेतला
बसा बसा इथं. काय इथं घे की लोकांपुढे, लोकांच्या दोन मध्ये.
आवाज नाही काय बराच बाकीचा वेगळा येतो.
हा, येऊ द्या. बसा इथं.
ठेवू याच्यावर, तू काय अडचण नाही आहे का यार? काय टेन्शन लेता तू इथलं? काय होतं गाडीचा काय घ्यायचा फोटो व्हिडिओ, ह्या गाडीने हे आलते.
हा सर, माहिती.